कुणकेश्वर जिल्हा परिषद गटातून पंचायत समिती कुणकेश्वर गणाचे उमेदवार आहे महायुतीचे अमोल लोके आपल्यासोबत आहेत. अमोलजी, काय सांगाल, कशा प्रकारे या तुम्ही मतदारांना फिरताय, कशा प्रकारे प्रतिसाद मिळतोय?
मतदारांचा उत्स्फूर्त प्रतिसाद आहे. निलेश साहेब, नितेश साहेब, दादा यांच्या आशीर्वादाने ह्या मतदारसंघात पूर्ण ताकदीने आम्ही लढत आहोत आणि ही निवडणूक भारतीय जनता पार्टी, शिवसेना, महायुतीचा उमेदवार असल्यामुळे मला एकदम सोपी आहे.
काय सांगाल, कोणते विजन घेऊन तुम्ही मतदारांपर्यंत जाताय?
आता ह्या पंचायत समिती स्तरावर म्हणजे लोकांची वैयक्तिक कामं असतात, रेशन कार्ड, पोलीस, ही बारीक छोटी छोटी कामं असतात. त्या छोट्या छोट्या कामासाठी मी सदैव त्यांच्यासाठी उपलब्ध असेन आणि त्यांना जेणेकरून जास्तीत जास्त कमी व्यापामध्ये जास्त कामं होतील त्यांची एवढं.
कशा प्रकारे मतदारांना आवाहन करेल?
अं, माझ्या बरोबर असलेले जिल्हा परिषदेचे उमेदवार सुनीलभाई पारकर, त्यांची निशाणी कमळ आणि मी स्वतः माझी निशाणी धनुष्यबाण. माझं मतदारांना आव्हान असं असेल की सात तारीखला सकाळी साडेसात ते साडेपाच या वेळात आपलं जे बहुमूल्य मत आहे ते मला आणि सुनीलभाई पारकर यांना, महायुतीचे उमेदवार आम्ही दोन्ही पण असल्यामुळे, देऊन आम्हाला बहु बहुसंख्य मतांनी विजयी करावे एवढं आव्हान आहे माझं.
एकंदरीत
जनता पार्टीचा, शिंदे सेनेचा, येऊन येऊन येणार कोण? येऊन येऊन येणार कोण?
भारतीय जनता पार्टीचा.
भारत माता की वंदे वंदे.